आज या ठिकाणी मी आकूटकडे जाते ते विदर्भातल्या शेतकऱ्याचे आले तर आमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस कधी येणार तर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो आज आहे तेरा जून दोन हजार पंचवीस विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी चौदा तारखेला चौदा तारखेला म्हणजे चौदा चौदा जून पंधरा सोळा सतरा आणि अठरा तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात तर या ठिकाणी विदर्भात इथून आकोट सात किलोमीटर राहिले ह्या शेतामध्ये पाणी साचलमध्ये म्हणजे चौदा ते अठराच्या दरम्यान म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे म्हणजे आज आहे तेरा जून पासून ते सतरा जून पर्यंत पाऊस पडणार आहे पण विदर्भामध्ये मात्र विदर्भातल्या खास करून शेतकऱ्यांसाठी अंदाज दिलाय की विदर्भामध्ये मात्र उद्या चौदा पासून चौदा पंधरा सोळा सतरा अठरा पर्यंत खूप पाऊस पडणार आहे ज्यांचे शेत तयार आहेत नंतर तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्या पण त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आज देखील तेरा जूनला देखील म्हणजे अकोल्याकडे पाऊस पडणार आहे बऱ्याच ठिकाणी विदर्भात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण पण काय झालं काही काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही तर तुम्हाला सांगतो विदर्भामध्ये चौदा तारखेपासून चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे उद्या दुपारनंतर तुमच्या विदर्भामध्ये चांगला खूप पाऊस पडणार आहे चौदा जून पासून विदर्भात चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे चौदा जून ते अठराच्या त्या दरम्यान सहापास अकरा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांना लक्ष द्यायचं विदर्भ त्याच्यानंतर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा म्हणजे सगळ्या विभागामध्ये म्हणजे आज तेरा जून पासून ते सतरा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे पण विदर्भात मात्र चौदा पासून मात्र चांगला पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अन्नात लक्ष द्यायचा शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता जे विदर्भात जे पाऊस येणार आहे उद्याचा चौदा तारखेचा त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे माझी सगळ्या शेतकऱ्याला विनंती विजा कडकडत कर असताना झाडाखाली थांबवू नका झाडावर सोळा टक्के विजा पडतात विजा कडकडत कर असताना आपले पाळीव प्राणी जनावरे झाडाखाली बांधू नका कारण की झाडावर खूप विजा पडतात माझी सगळ्या कामगारांना विनंती आहे जे शेतमजूर आहेत तुम्ही विजा कडकायला लागले की सरळ घरी जा कोणत्या निवाऱ्याखाली जा पण झाडाखाली थांबू था नका कारण की याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त आहे वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे वारं जास्त असल्यामुळे झाडं देखील पडण्याची शक्यता जास्त आहे म्हणून हे नाकारता येत नाही म्हणून तुम्ही जरा काळजी घ्या कारण की हा अंदाज केवळ विदर्भातल्या शेतकऱ्याला देत आहे कारण की आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात खूप काल परवा पाऊस झाला आणि आता नंबर आहे आता विदर्भाच्या पावसाचा मग चौदा जून पासून विदर्भात चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आता इकडे विदर्भामध्ये आकोट करत जात असताना पहिलं तर सगळ्या शेतकऱ्यांनी आपण आपले शेत एकदम दुरुस्त करून ठेवलेले त्यांना सांगू इच्छितो की आता उद्यापासून चौदापासून चांगला विदर्भात पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात काल एक तुम्हाला एक सांगू इच्छितो आमच्या बाजूला म्हणजे आमच्या घुगळी धामणगावच्या बाजूला डासा आहे आणि कापूस लागवड करत असताना एका मुलीच्या अंगावर वीज पडली म्हणून माझी सगळ्या शेतकऱ्याला विनंती आहे विजा कडकडत असताना ना तुम्ही झाडाखाली थांबू नका वातावरण तयार झालं थोडं दिसलं की तुम्ही तुमचं जवळ करा पण झाडाखाली मात्र थांबू नका झाडावर सोळा टक्के विजा पडतात बाबेच्या झाडा वीज पडते आंब्याच्या झाडावर पडते नारळाच्या झाडावर पडते चिंचाच्या झाडावर पडते म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद